पोलादपूर नावाचं एक गाव होतं. ते गाव डोंगराच्या कुशीत वसलेलं होतं. त्या गावामधले सगळे शेतकरी शेती करून आपला माल बाजारात विकून उदरनिर्वाह करत असे. त्यामुळे तेथील शेतकरी खूप सुखी होते. त्या गावामध्ये भरपूर पाणी, भरपूर तलाव आणि हिरवळ होती. एके दिवशी रमेश आपल्या शेतामधले काम उरकून झाडाखाली झोपला होता.
पाणी, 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 मला दूर दूरपर्यंत पाणी का दिसत नाहीये?
रमेश, अरे काय म्हणतोय तू? तुला तरी कळतंय का? उठ आता.
अरे काय सांगू राजेश, मला एक विचित्र स्वप्न पडलं होतं. आपल्या गावामध्ये पाणीच नाही असं मला स्वप्न पडलं होतं.
अरे रमेश, पण आपल्या गावामध्ये तर भरपूर पाणी आहे.
हो ना, आपल्या गावामध्ये भरपूर पाणी आहे, तलाव आहेत, विहिरी आहेत. तुला असं कसं स्वप्न पडलं?
हे तुझं स्वप्न कधीच सत्यात उतरणार नाही. हे बघा, रामू अण्णा आले.
हे पहा मुलांनो, पूर्वीच्या काळी जेवढा पाऊस पडत होता तेवढा आज पाऊस नक्कीच पडत नाही आणि आज त्याच्यावर जर उपाययोजना नाही केल्या तर नक्कीच ह्याचं स्वप्न पूर्ण होईल.
रामू अण्णा, आता तुम्हीच सांगा यावर काय उपाययोजना कराव्या लागतील?
हो हो मित्रांनो, मला देखील वाटतंय की ह्या वर्षी पाऊस मात्र नक्कीच कमी पडेल.
मुलांनो, आपल्याला गावामध्ये तलावाचे काम सुरू करावे लागेल आणि जागोजागी खड्ड्याचे काम सुरू करावे लागेल, जेणेकरून पावसाळ्यामध्ये त्यात पाणी साठून पाणी मुरेल.
ठीक आहे अण्णा, आपण उद्यापासून सगळे गावकरी कामाला लागू.
दुसरा दिवस उजडतो आणि सगळेजण मिळून काम करतात आणि संध्याकाळी एकत्र येतात.
मुलांनो, गावामध्ये आपण तलावाचं काम तर खरं केलं आहे, पण एवढं काम करून आपलं काम होणार नाही. आपल्याला अजून काम करावं लागेल.
अण्णा, आपल्याला आता काय काय कामं करावे लागतील आता तुम्हीच सांगा आम्हाला.
बाळांनो, आपल्याला आपल्या गावातील डोंगरावर भरपूर झाडे लावावी लागतील. झाडे लावल्यामुळे आपल्या गावात आपण जे खड्डे आणि तलाव खणले आहेत ते भरले जातील.
दुसऱ्या दिवशी सकाळी गावकरी मिळून गावातील डोंगरावर भरपूर झाडे लावतात. काही दिवस जातात, ढगांच्या गडगडासह पावसाला सुरुवात होते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी गावकरी एकत्र येतात.
मुलांनो, आपण लावलेली झाडे पहा किती सुंदर आली आहेत आणि किती मोठी झाली आहेत.
हो अण्णा, आपण केलेल्या उपाययोजनांचा नक्कीच आपल्याला फायदा झाला आहे आणि पुढच्या पिढीला देखील याचा लाभ नक्की होईल. अण्णा, जर पुरेसा पाऊसच नाही पडला तर शेती कशी पिकणार आणि शेतीच नाही पिकली तर आपण सगळे काय खाणार? अण्णा, जोरदार पाऊस झाल्यामुळे आपल्या गावातील नद्या, नाले, तलाव, आपण खोदलेले खड्डे तुडुंब भरून वाहत आहेत.
दुसऱ्या दिवशी सकाळी शेजारच्या गावातील गावकरी आणि सरपंच लोक पोलादपूर गावातील गावकऱ्यांना भेटण्यासाठी आले आणि म्हणू लागले.
आम्ही सर्वजण तुमचे आभारी आहोत. तुम्ही केलेल्या उपाययोजनांमुळे आपल्या परिसरात खूप दिवसानंतर चांगला पाऊस झाला. आता इथून पुढे आम्ही देखील तुमच्या या कार्यामध्ये सहभागी होऊन पाणी वाचवण्याचा प्रयत्न करू. हो, नक्कीच. तुमच्या सर्वांचं या उपक्रमामध्ये स्वागत आहे. आपल्या सर्वांना पाण्याचं महत्त्व कळलं ही आनंदाची गोष्ट आहे. या सगळ्या उपक्रमाचं श्रेय रामू अण्णांना जातं.
बालमित्रांनो, तुम्हाला देखील पाण्याचं महत्त्व समजलं असेल. पाणी हेच जीवन आहे. बालमित्रांनो, कशी वाटली गोष्ट? अशाच नवनवीन गोष्टींचा आनंद घेण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.